नमस्कार सेटेड पेपर एकमधील पहा भाषा पहिली हिंदी आणि भाषा दुसरी हिंदी पेपर एकमधील या दोन्ही भाषांच्या ठिकाणी प्रश्नांचं अनालिसिस आपण या व्हिडिओपर्यंत करणार आहोत यासाठी हा व्हिडिओ पा शेटपर्यंत पात्रा तर त्या ठिकाणी एक्क्याण्णव ते एकशे वीस क्रमांकाचे प्रश्न यामध्ये पहा उतारा मानसिक जगत मी परिवर्तन कशी आहे तर यावरती हा उतारा आलेला होता छोटा उतारा पहा पेपर जो काही भाषा दुसरी हिंदी येते त्याच्यामध्ये येतो पेपर एकलासुद्धा सुद्धा आणि पेपर दोनला सुद्धा तर याचं प्रश्नाचं उत्तर आनंद मार्गदर्शन केल्यानुसार मानसिक स्तरे परिवर्तन को कहा गयात ज्ञान योग ऑप्शन क्रमांक दोन अंतर्निहित का समार्थी शब्द नाही है शब्द नहीं। तो याच्यामध्ये समायोजित हा अंतर्निहितचा समर्थी शब्द नाही पुढे मानसिक परिवर्तन कैसे होणे लगे तर याचं उत्तर अपनी कमी योगो दूर करने के प्रयासों के कारण भौतिक मी मूल तथा मूल शब्द तथा प्रत्येक होता बा भौतिक भौतिकमध्ये पहा काय येईल पहा भूत अधिक पा एक येणार आहे ऑप्शन क्रमांक एक भूत अधिक एक तर हे याचं प उत्तर आहे पुढे ब्रह्मांड ऊर्जा का अर्थ हे पा तर पंच्याण्णव क्रमांकाचा प्रश्न तर ब्रह्मांड की ऊर्जा मानसिक दुनियाशी तात्पर्य है याचं उत्तर पा आ, मन की स्थिती ऑप्शन क्रमांक एक पुढे सत्त्याण्णव क्रमांकाचा प्रश्न आहे पा की आरंभ आरंभिक दिनों के संदर्भ मे कोणसा कथन सत्य आहे तर याचं उत्तर येणार आहे पास ऑप्शन क्रमांक एक भौतिक जगत की अपेक्षा मानसिक जगत मे अधिक कमी याती त्यानंतर गद्यांश के अनुसार मनुष्य को की डॅडॅश की जरूरत है तर क्षमताओं को पहचानने गद्यांश अनुसार उत्तर सांगायचं आहे खमी खामिया शब्द आहे तर खामिया शब्द कोणता आहे तर अगत आगत आहे ऑप्शन क्रमांक चार आगत नंतर पा कविता आणली पण एकदम छोटी कविता होती जीवन अर्पण लिए होये मात पाता कभी खोता कभी आशा निराशाशी घेरा हस्ता कभी रोता कभी, ग गतीमतीने हो अविरुद्ध अवरुद्ध इसका ध्यान आठोयाम हे चलना हमारा काम है एकदम छोटी पा कविता आलेली होती जीवन कैसा आहे तर याचं उत्तर आहे बेहद दुखद ऑप्शन क्रमांक सॉरी ऑप्शन क्रमांक दोन आशा निराशाचे पा घेरा तर आशा निराशेचे घेरा जीवन कैसा आहे आशा निराशेचे घेरा जीवन को विषम को व्यक्त करने के लिए उचित उदाहरण यापैकी कोणतं नाही तर कभी सोना कबी रोना ऑप्शन क्रमांक तीन आठोयाम असे तात्पर्य पा आठोयाम म्हणजे पा आठ प्रहर नंतर समोसे भिन्न शब्द कोणता वेग आहे पहा वेगळा शब्द यापैकी कोणता आहे तर बघा ऑप्शन क्रमांक चारमध्ये पहा भिन्न भिन्न हे दोन्ही वेगवेगळे म्हणजे एकच आहेत बाकी पाना खोना हसणारोणा आशा निराशा हे विरुद्ध आहेत नंतर कविता के भावानुसार जीवन में डॅ डॅश सदा रहते हे तर याचं उत्तर येणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन सुख दुःख सदा रहते हे चाहे कितने भी दुःख आहे मनुष्य को क्या करना करना चाहिए डॅश पा डै� सदा सदा या ठिकाणी कार्य करते रहना चाहिए पा सॉरी कार्यकर्ते राहना पा ऑप्शन क्रमांक तीन कार्यकर्ता चाहिए आता बघा या ठिकाणी उत्पादक शब्द संपदा क्या आहे एकशे सहा क्रमांकाचा पॅडा प्रश्न होता याचा उत्तर आहे पा वे शब्द जिनका प्रयोग लिखन लेखन आम बोलणे त्यानंतर पा प्रश्न क्रमांक पुढचा निम्नलिखित से कोणसा कौशल्य समज के साथ पठन का लक्षण नाही है पाय याचं उत्तर आहे पाय विषय वस्तुशे आगों का अनुमन विचारों के क्रम का संयोजन आकलन करना अब तक पडी सही सा सामग्री का मानसिक रूप से सारांशीकरण करणार अक्षर और वर्णमोल पर वर्णमाला पर ध्यान केंद्रित करना तो हे लक्षण नाही बाकी सगळे लक्षण येतील एक अध्यापक अपने विद्यार्थियों विद्यार्थी कहा कि वे इस बात पर कर दी कि उन्हें उसके द्वारा विमर्श गए अनुभवजनित प्रश्न का उत्तर किस प्रकार दिया और उस प्रश्न का उत्तर लिखते समय वे क्या और किस प्रकार सोच रहे थे यह किसका उदाहरण है तो हैिसज्ञान ऑप्शन क्रमांक चार मेटाकॉग्निशन निम्न में से कौन सा द्वितीय भाषा शिक्षण की व्याकरण अनुवाद विधि के गुणधर्म नहीं है तर याचं उत्तर है ऑप्शन क्रमांक दोन की द्वितीय भाषा में सीधे ही संप्रेशन करना और उसके बाद ही भाषाओं के व्याकरण के नियमों की तुलना करना तर यह ठिकाणी याचा नाही व्याकरण अनुवाद म्हणजे जेटी मेथडचा पूर्ण मानव भाषा गुणधर्म के कारण मनुष्य उन के बारे में बोल पाते हैं जो उनके तात्कालिक समय और स्थान में मौजूद नहीं है तो पहिला विस्थापन येणारे ऑप्शन क्रमांक चार नंतर निम्नलिखित में से किसके द्वारा भाषा अर्जन उपकरण की अवधारणा की व्याख्या नाही की गे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बच्चे आकृतीमूलक भाषा कैसे लेते है त्या ठिकाणी अवधारणा केल्या बच्चे चार ते पाच वर्षो की कम अवधी भीतर कैसे भाषा शिकणे योग्य बन जाते तर याचे हे विश्लेषण बरोबर आहे बच्चों को भाषिक उत्पाद उने मिले भाषिक निवेश अधिक क्यू होता हेही बरोबर आहे आणि बच्चे आपण प्रथम भाषा कैसे हे बरोबर परंतु या ठिकाणी बच्चे आकृतीमूलक भाषा कैसे शिक लेते तर हे याचं विश्लेषण योग्य नाही प्रश्न क्रमांक एकशे बारा निम्नलिखित मेसे कोणसा भाषा हो और बोलियों के बारे में भाषिक रूप से सही नाही आहे तर याचं उत्तर आहे पण ऑप्शन क्रमांक एक भाषा आहे भिन्न भिन्न आहे परंतु भौगोलिक रूप से एक समान आहे त्यानंतर प्रश्न पुढचा निम्नलिखित से अक्षर और वर्णमाला के स्थान पर शब्द आणि लघुकता सामग्री के आधार पर कठन कौशल्य आरंभ करणे का तर्कसंगत नाही ठरता तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन की अपेक्षा अक्षरों को कंठस्थ करणार अधिक कठीण आहे तर ही या ठिकाणपा तर्कसंगत नाही बाकी सगळे तर्कसंगत येतात मातृभाषा आधारित बहुभाषावाद किसकी अनुविश्वास कर, करता आहे तर सभी बच्चों की विद्यालयी शिक्षा उनकी मातृभाषा या घर की भाषा में शुरू होणी चाहिए निम्नलिखित मेसे क्रिश्चन की परिकल्पना परिकल्पनामध्ये कोणसा वायुगो सी के, के, के पी के समान आहे तर निवेश परिकल्पना ऑप्शन क्रमांक चार हे दोन्ही दोघांचा समान आहे पुढ क्युमिन का क्युमिन की अंतर्निर्भरता परिकल्पना के अनुसार निम्नलिखित में कौन कोणसी एक दूसरे के पारस्परिक रूप से निर्भर आहे तर ऑप्शन क्रमांक एक प्रथम और द्वितीय भाषा में संगणात्मक अकादमिक निपुणता नंतर पाठ्यसामग्री सामग्री गम्यता के संदर्भ में निम्नलिखित में से गलत कथन का चयन पा गलत या ठिकाणी काय आहे तर स्किमिंग गहराई से पठन किया जाता है जबकि स्कॅनिंग में सरसरी तौरपर पठन पडा है त्या ठिकाणी उलटं पाहिजे स्किमिंगचं या ठिकाणी सरसरी पाहिजे आणि स्कैनिंग स्कॅनिंगचं गहराई बाकी सगळ्या या ठिकाणी पाच स्किमिंगच्या बाबतीमध्ये आणि स्कॅमिंगच्या बा बाबतीमध्ये पहा बरोबर आहे लक्षात ठेवाची तीनही वाक्य लक्षात ठेवा वाचून घ्या की स्किमिंग समीक्षा करने के लिए अधिक उपयुक्त आहे जबकि स्कॅनिंग द्वारा किसी विशेष प्रश्न के उत्तर देने में मदद मिलती बरा है बराबर है स्किमिंग और स्कैनिंग दोनों में ही पाठ्य सामग्री पढ़ने के दौरान तीव्र नेत्र गति शामिल है स्किमिंग सरसरी तौर पर पठन के अंतर्गत पाठ्य सामग्री को शीघ्रता से पढ़ा जाता है जबकि स्कैनिंग बारीकी से पठन के अंतर्गत विशिष्ट तथ्य जानने के लिए पढ़ा जाता है तथा छठे में तीन वाक्य बराबर हैं पहला चुकीचा है कदाचित तुम्हारा खालची वाक्य तुम्हाला प्रश्नामध्ये येऊ शकतात जब बच्चे अपने आसपास के परिवेश परिवेश की वस्तुतियो वस्तु घटनाओं अवधारणाओं के बारे में प्रश्न पूछना आरंभ कर हैं तो भाषा का कौन सा प्रकार अधिक प्रयोग में लाया जाता है। तो लाव उत्तर खोजबीन परक नंतर एक समुदाय विशेष के तरीके में यह देखा गया है कि दो भिन्न भिन्न सामाजिक आर्थिक समूह के लोग इक्कीस को भिन्न भिन्न तरीके से उच्चारित करते हैं तो वेगवेगळ्या प्रकारे त्याचा उच्चारण केले जाते त्याला भाषिक सामाजिक चर भाषिक सामाजिक चर असं पण म्हटलं जातं पुढे एकशे वीस प्रश्न आहे पा विरासत महाकी शिशु है व अब कुछ इस तरह के आवाज निकल रही है जिसमें स्वर और व्यंजन मिश्रित व किस रूप में संप्रेषित कर रही है तो याचं उत्तर पा एक बा बबलाना हे येणार अशा पद्धतीने हे एक ते होते क्रमांकाचे प्रश्न होते आणि ज्याच्यावरती अध्यापनशास्त्र पहिला उत्तर कविते होते प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी पहा दुसरी भाषा एकशे एकवीस ते एकशे पन्नास क्रमांकाचे प्रश्न यामध्ये सुद्धा दोन उतारे एकदम सोपे होते स्वतंत्र भारत की सबसे बळी ट्रेजेडी हे नाही आहे की शासक वर्ग वर्गोने औद्योगिकरण का मार्ग चुन आहे पा या ठिकाणी तुम्ही उतारा वाचू शकता नंतर या ठिकाणी समवशे भिन्न शब्द कोणता आहे पा शर्त संस्कृती भारतीय आणि मर्यादा ऑप्शन क्रमांक तीन भारतीय हा या ठिकाणी वेगळा शब्द आहे गद्यांश के अनुसार किस बिंदु को अनुचित ठर आहे पहा या ठिकाणी चुकीचं काय सांगितलंय तर सगळ्यात जास्त पा प्रकृती की अपेक्षा उपेक्षा हे सांगितलेलं आहे पश्चिमी आंदुनिकीकरण हे सुद्धा सांगितले परंतु सगळ्यात जास्त उपयुक्त कोणता असेल महत्त्वाचा कोणता असेल पण प्रकृती की उपेक्षा तर हे उत्तरानुसार करेक्ट येईल पुढं स्वतंत्र के बाद भारत की त्रासदी आहे तर या ठिकाणी पश्चिमी का अंदाणुकरण ही त्रासदी आहे गद्यांश में किसके संतुलन की बात की गई है तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक प्रकृती मानव आणि संस्कृती प्रकृती मानव संस्कृती संतुलन का विलोम शब्द तर या ठिकाणी पहा असंतुलन ऑप्शन क्रमांक एक संतुलन असंतुलन योजना निर्धारित करते समय प्रमुख आहे योजना हे बनाव आपण तयार करत असताना या ठिकाणी पहा काय केलं पाहिजे तर याचं उत्तर पहा प्रकृती और मनुष्य के संतुलन को बनाए रखना त्यानंतर पहा शिक्षित में मूल शब्द तथा प्रत्यय पहा शिक्षितमध्ये मूल शब्द आणि प्रत्येक कोणता येईल तर शिक्षा आणि पाय ईद येणार आहे पा शिक्षा आणि ईद शिक्षित हा मी औद्योगिक विकास के लिए डॅश की आवश्यकता आहे तर औद्योगिक विकासासाठी आपल्याला भारतीय मॉडेलची पा आवश्यकता आहे तुम्हाला उत्तरामध्ये याचं संदर्भ पा मिळून जाईल नंतर पहा दुसरा उत्तर या ठिकाण पा आला होता इच ब्राह्मण मे सभी की भूमिका महत्त्वपूर्ण आहे आता यावरती पा प्रश्न बघा की गद्यावशिके अनुसार सभी व्यक्ती काय आहेत तर या ठिकाणी पाय एक समान आहेत गद्यांश अनुसार तुम्ही बघितलं तर सगळे या ठिकाण पाय एक समान आहेत सभी को समान दृष्टीशी देखणे मी सहाय्यक काय आहे तर पाय याचं उत्तर आहे पा ध्यान अभ्यास हमे सभी जीवन को एक समान देखणे मदत कर अभ्यास ध्यान का अभ्यास ऑप्शन क्रमांक तीन हे याचा उत्तर येईल पुढं भी कार्य की सफलता में डॅश डै योगदान हे तर या ठिकाणी सभी के परिश्रम का सर्वांच्या ठिकाणी काम संस्कृती शब्द मेडॅश डै प्रत्यय का प्रयोग होगा तर सांस्कृतिक म्हणतो सांस्कृतिक इक मग ऑप्शन क्रमांक चार येईल पा इक त्यानंतर गद्यांश के अनुसार आधार पर कहा जा सकता है कि हम सभी समान है क्योंकि सर्वजण आपण सर्व समान आहोत कशामुळे तर हम ईश्वर की संतान आहे हम ईश्वर की संतान आहे समूहशे भिन्न शब्द कोणता आहे तर यापैकी पहा जादा ते जादा हा ठिकाण पा वेगळा शब्द येतो नंतर पहा प्रश्न पुढचा आहे पहा गद्यांश मे सभी मनुष्य को समान भावसे देखना यो पर बल दिया गया आहे आता याच्यामध्ये बघा विशेष मान्य या समान व्यवहार करणे त्याच्यामध्ये पहा विशेष मान्य तर ही या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणतेला आहे नंतर निम्नलिखित में कौन कोणसा आकलन के बारे में सही नाही पण ग्रामर सॉरी पेड़ागॉजी ते प्रश्न होते तर आकलनासंदर्भात या ठिकाणी कोणतं बरोबर नाही तर नेगेटिव प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे तर बघा याच्यामध्ये यह केवल केवल म्हटले बघा अध्यापकद्वारा ही किया जा सकता है। केवल शब्दाला नेगेटिव प्रश्न नेगेटिव उत्तर पुढे कथाओं की कोणशी विधी विधा बहुभाषावाद बहुसंस्कृतिवाद करने के लिए सर्वाधिक रूप से प्रासंगिक आहे कोणती पद्धती तर या ठिकाणी पा लोककथाच्या मार्फत या ठिकाणी सगळ्यात जास्त बहुभाषावाद आणि संस्कृतीवाद निर्माण होतो निम्नलिखित में से कौन कोणसा स्टीफन क्रेशन द्वारा दी गई मॉनिटर परिकल्पना के संदर्भ में सही नहीं पा या ठिकाणी कोणत्या ठिकाणी ठिकाण पा योग्य नाही तर याचं उत्तर येईल पहा शिक्षार्थी तभी मॉनिटर कर सकते जब उन्हे नियमों की पर्याप्त जानकारी और पर्याप्त समय होय तर ही या ठिकाणप चुकीचे बाकी सगळं बरोबर येईल की यह अर्जन अधिगम के मध्य संबंध आधारित आहे हे बरोबर क्या अर्जित किया गया आहे सीखे गए की मॉनिटरिंग करणे मी मदत करता आहे और द्वितीय भाषा अर्जे संदर्भ प्रयुक्त की जाते हे सगळे बरोबर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य येणार नाही जे योग्य आहे ते लक्षात ठेवा नंतर निम्नलिखित मेसे कोणसा पाठ्यसामग्री की, सा की बोधगम्यता और शब्दालिखी विकास मी मदत नाही करेगा तर यापैकी वर्णमाला चार्ट या ठिकाणी मदत करणार नाही बाकी थीम मानचित्र चित्र शब्द कोश शब्द मानचित्र हे या ठिकाणी बोधगम्यता म्हणजे समजून घेण्यासाठी पहा मदत करेल शब्दसंग्रह वाढवण्यासाठी मदत करेल नंतर निम्नलिखित सा बाल साहित्य की अपेक्षित गुणधर्म नाही आहेत यापैकी नैतिक मूल्यांका स्पष्ट प्रदर्शन हे ठिकाणी बरोबर नाही तर या ठिकाणी अपेक्षित कोणकोणता असतं तर मोठे फॉन्ट म्हणजे बडो फॉन्ट और परिचित शब्द आकर्षक चित्र आणि पशुपात्र ह्या ठिकाणी महत्त्वाचे असतात निम्नलिखितमेसे कोणसा कथन आकलन के दो मुख्य प्रकार संदर्भ में सही है तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक एक योगात्मक आकलन वर्षभर चलने वाले आकलन के प्रत्येक स्वरूप की समग्रता के बारीमे ते ह्या ठिकाणी पा बरोबर असणार आहे बाकी या ठिकाणी रचनात्मक योगात्मक रचनात्मक जे खालीपा म्हटलेला आहे त्या ठिकाणी पा चुकीचं येईल पहिलं ऑप्शन बरोबर आहे निम्नलिखित म्हणजे कोणसा संप्रेषणात्मक उपागम का गुणधर्म नाही पास संप्रेषणात्मक उपागमाचा भाषा का प्रयोग बरोबर आहे स्पष्टता के साथ शिक्षण के स्थान पर व्याकरण के नियमों की खोज करणं हेही बरोबर आहे संप्रेषणात्मक दक्षता का विकास हेही बरोबर परंतु ऑप्शन क्रमांक चार हे चुकीचं आहे की प्रक्राईकी अपेक्षा नियमापर अधिक ध्यान देना तर संप्रेषणात्मक दे नियमावरती पा ध्यान दिलं जात नाही त्याच्यामध्ये पा संभाषणावरती महत्त्व जास्त असतं एक अध्यापक हिंदी भाषी को द्वितीय भाषा के रूप में इंग्रजी पा टारगेट लँग्वेज इंग्रजी अध्यापन करते समय उन्हें स्पष्ट रूप से नियम बताए बगैर इंग्रजी में संक्षिप्त संवाद करने के संदर्भ और अवसर देता आहे वार्तालाप में प्रयुक्त उदाहरण उनके समक्ष प्रस्तुत करता है धीरे धीरे विद्यार्थी अध्यापक की स्वतः ही नियम सीख हैं अध्यापक किस मॉडेल उपागम का अनुपालन कर रहा है ठिकाणी डायरेक्ट मेथड प्रत्यक्ष विधी या ठिकाणी वापरली जात आहे पुढे शुरुआती पाठक पाठ्यवस्तु की थीम सांस्कृतिक पहलू आदि के बारे में अपने सामान्य ज्ञान का प्रयोग करता है जिससे कि की उस विशिष्ट पाठ्यगत सामग्री का अर्थ निकाल सग अर्थ काढला जात असेल तर पहा ते काय असते तर टॉप डाऊन मेथड असते मग टॉप डाऊन म्हणजे आपण त्याला काय म्हणतो तर ऊर्ध अधोगामी उर्द म्हणजे काय टॉप आणि या ठिकाणी अधोगामी म्हणजे या ठिकाणी खाली ऑप्शन क्रमांक चार पा उत्तर येईल अधोगामी आणि निम्नलिखित म्हणजे कोणता अधिगम का मुख्य क्षेत्र डोमेन नाही आहे तर सामाजिक सांस्कृतिक ऑप्शन क्रमांक एक निम्नलिखित में से किसके द्वारा समावेशी कक्षा सृजित करने में मदद नहीं मिलेगी तो तर में विद्यार्थी को कक्षा प्रमुख बना देना तर यामुळे या ठिकाणी या मदत मिळणार नाही बाकीचे समूह कार्यमे करना कार्य करने के लिए देना बहुभाषिक उपागम का अनुभव करना सहपाठी समूह अंत्यक्रिया और पृष्ठपोषण व्यवस्था यामुळे पण मिळेल परंतु या ठिकाणी याच्यामुळे मिळणार नाही पुढे निम्नलिखित मेसे कोणसा रचनात्मक आकलन का उदाहरण नाही आहे तर सत्र के अंत मे वाले सत्र परीक्षा तर हे त्या ठिकाणी योगात्मक आकलनाचा उदाहरण आहे बाकी हे रचनात्मक आकलनाचे पण उदाहरणं येतील वाचून घ्या समग्र लिखित परीक्षा और सत्र विभिन्न अवधी मे और कार्यो का मिश्रण पुरे सत्रभर में लघु अवधी परीक्षा लेकर सहपाठी समीक्षा जैसे होण्या आकलन काय युक्तिया पुरे सत्र के दौरान मौखिक और लिखित कार्य का श्रृंखला रोल प्ले आदी तर या ठिकाणी या ठिकाणी हे रचनात्मक येणार आहे आणि हे या ठिकाणी तुमचं समेटिव्ह असणार आहे पहा नंतर अधिगम्य रहगई कमी देखने देखणे संदर्भ त्रुटी विश्लेषण महत्त्वपूर्ण है या ठिकाणी त्रुटी विश्लेषण चुकांचं विश्लेषण कशासाठी पहा केलं जातं तर गलती या शिक्षकों की शिक्षार्थी के मस्तिष्क और अधिगम की अवस्था की अव अवस्थाको समजणे मे सहाय्यक आहे या ठिकाणी पा त्यांच्या क्षमता वगैरे पा, पा तापाटल्या जातात ता ऑप्शन क्रमांक एक प को फ की तरह और सहा या ठिकाणी नऊ असा लिहिला जात असेल त्या ठिकाणी बच्चद्वारा या सामान्य गलती की जाती है तर कशामुळे केलं पहा डिस्लेक्शिया म्हणजे पठन वैकल ज्यांना वाचनामध्ये अडचणी येतात त्यामुळे पहा फ फत वाचतो आणि सहज न वाचतो आणि त्यामुळे तो लिहिताना पण तो तसं लिहितो म्हणून पहा पठण वैकल्य ही येईल बुनियादी अंतवैयक्तिक संप्रेषण कौशल्य को किस रूप मी जाणं जात आहे तर याचं उत्तर आहे पहा बुनियादी म्हटलं की लक्षात ठेवायचं आपले दैनंदिन म्हणजे दिन प्रतिदिन की संप्रेषण की प्रयुक्त भाषा ऑप्शन क्रमांक दोन तर अशा पद्धतीने एक्याण्णव ते एकशे पन्नास क्रमांकाचे प्रश्न दोन्ही भाषांची उत्तर आपल्यामध्ये पाहिले आहेत तर या ठिकाणी पा हे सगळेच प्रश्न तुम्हाला कदाचित आजच्या पेपरमध्ये येऊ शकतात तर व्हिडिओ शेअर करा लाईक करा आणि चॅनल जर तुम्ही अजूनही पहा सबस्क्राइब केलं तर चॅनल करा भेट पुढे व्हिडिओमधून तोपर्यंत सर्वांना धन्यवाद